गिरण्यांच्या जागेवर माॅल, टाॅवर उभे राहिलेत. गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळावं, उद्धव ठाकरे कामगारांच्या हक्काच्या घरासाठी मैदानात. गिरण्यांच्या जागेवर टाॅवर उभे राहिलेले आहेत, मात्र या प्रक्रियेत गिरणी कामगार मात्र बेघर झालाय. शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं असा आरोप आमच्यावर केला जातो, मात्र मी गिरणी कामगारांना घरं दिली असती. धारावीच्या माध्यमातून अदानीला आंदण दिलं जात आहे, तशीच धारावीत गिरणी कामगारांना घरं द्या अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. आज सात जुलै उद्धव ठाकरे यांनी गिरणी कामगारांच्या आंदोलकांची भेट घेत गिरणी कामगारांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यांनी आझाद मैदानातील विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला भेट दिली. या सर्व पार्श्वभूमीवर विधानभवन परिसरात बोलताना उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की देवनार डम्पिंग ग्राउंडवर अदानीने टाॅवर उभारले तरी हरकत नाही, त्यांना तिथं टाॅवर हवं तर करून द्या. विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनावर बोलताना ते म्हणाले, शिक्षकांना आम्ही न्यायासाठी सोबत असल्याचं वचन दिल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. कामगारांचा संप अजूनही तांत्रिकदृष्ट्या सुरू असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. हिंदी सक्तीविरोधात बोलताना ते म्हणाले की अशा प्रकारे सक्ती करणाऱ्यांना विरोध केला पाहिजे. मीरा भाईंदरमध्ये जो प्रकार झाला तो संतापजनक असल्याचं त्यांनी म्हटलंय. सकाळी ट्रेनमधून येताना देखील दादागिरी सहन करावी लागत असल्याकडे उद्धव ठाकरे यांनी लक्ष वेधलंय. यामुळे असंतोषाचा स्फोट झाला तर काय अशी विचारणा त्यांनी केली आहे.
आज गिरणी संपाला किती वर्ष झाली कोणाच्या लक्षात सुद्धा नाही. गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे. कोणाचे आजोबा होते, कोणाचे वडील कामगार होते. त्या काळामध्ये संप झाला, गिरणी कामगारांना उद्ध्वस्त केलं. जे काय ते one third one third one third ठरलं होतं त्याच्यावरती बोळा फिरवून टाकला. सगळ्या त्या जमिनी या गिरणी मालकाच्या घशामध्ये टाकून तिकडे कामगारांच्या उरावरती टाॅवर उभे केले गेले. म्हणजे मूळ मुंबई जी होती सोन्यासारखी मुंबई, ती जागा गिरणी मालकाच्या घशात टाकली. आणि तुम्ही गिरणी कामगारांना अरे ज्यांनी मुंबई मिळवून दिली त्यांना तुम्ही मुंबई बाहेर शेलू आणि वांगणीला. मग आमची ठाम मागणी आहे की तमाम गिरणी कामगारांना धारावीमध्ये कुर्ला मदर डेअरी आहे या इथे त्यांना हक्काची घरं द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगणीला बांधा, बांधा तिकडे शेलू आणि वांगणीला अदानीला जाऊ द्या. मी आज विधिमंडळात येण्यापूर्वी आझाद मैदानाला गेलो होतो आणि आझाद मैदानामध्ये एकतर विना अनुदानित शिक्षक आणि दुसरं म्हणजे गेले अनेक वर्ष आम्हाला घरं द्या ही मागणी करणारे गिरणी कामगार, ह्या दोघांची आंदोलनं तिकडे सुरू आहेत. मला एका गोष्टीचं वैषम्य वाटलं, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन इकडे सुरू आहे, लोकप्रतिनिधी इकडे आलेले आहेत, परंतु लोक ज्या व्यथा त्यांच्या वर्षानुवर्षे मांडतायत ते मात्र आझाद मैदानात तिकडे आंदोलन करतायत. साहजिकच आहे, शिक्षकांना सुद्धा आम्ही वचन दिले की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये, तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत आहोत. गिरणी कामगारांचा तर प्रश्नच नाही, कारण गिरणी कामगारांचा संप जर का तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर अजूनही सुरू आहे आणि त्यावेळेला या गिरणी कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. One third one third one third हा जो काही प्रकार केला गेला, गिरणी कामगारांची घरं तर गेलीच, गिरण्यांच्या जमिनी गेल्या, तिकडे टॉवर्स उभे राहिले, अनेक मॉल उभे राहिले आणि ज्या गिरणी कामगारांनी रक्त सांडून घाम गाळून ही मुंबापुरी मुंबई उभी केली, नवे संयुक्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून ती मिळवून दिली, तो गिरणी कामगार मात्र स्वतःच्याच नगरीमध्ये बेघर झाला. आमच्यावरती नेहमी एक आरोप केला जातो जो अर्थातच खोटा आहे की शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं. माझं सरकार जर का यांनी पाडलं नसतं तर साहजिकच आहे मी यांना सर्व गिरणी कामगारांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना देखील, पोलिसांना सुद्धा घरं द्यायला सुरुवात केलीच होती, पण विशेषतः गिरणी कामगारांना, पोलिसांना ही मुंबईमध्ये घरं दिली असती. पोलिसांना मिळत आहेत पण अजूनही दिली असती. आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरणी कामगार हा मुंबई बाहेर फेकला जातोय, त्यांना शेलू आणि वांगडीमध्ये पाठवलं जातंय आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई आंदण दिली जाते. तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा. जाऊ दे तिकडे देवनार डम्पिंग ग्राउंडवरती अदानींनी जरूर टॉवर बांधावे, नाहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे, तो टीडीआर त्यांनी देवनार डम्पिंग ग्राउंडवरती वापरावा, तो टीडीआर त्यांनी शेलू आणि वांगडीला वापरावा, तिथे सगळे टॉवर बांधा. पण ज्यांनी हक्कानी मुंबई मिळवून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे पाठवण्याच्या ऐवजी गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या. गिरणी कामगारांना कुर्ला मदर डेअरीची जी जमीन ही सुद्धा दिलेली आहे अदानीला, तर तिथे गिरणी कामगारांना घरं द्या आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला जाऊ द्या. आमचं काही म्हणणं नाही. देवनार डम्पिंग ग्राउंडवरती अदानींनी टॉवर बांधावे, आमची काही म्हणणं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.